नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सध्या स्टार प्रवाहवर मोठे बदल होणार आहेत. हे बदल तुम्हाला 15 सप्टेंबरपासून पाहायला मिळतील. यामध्ये स्टार प्रवाहवर काही नवीन मालिका दाखल होत आहेत, तर या नवीन मालिकांसाठी काही मालिका बंद होत आहेत, तर काही मालिकांच्या वेळेत मोठा बदल होत आहे. तर नवीन मालिकांमध्ये लपंडाव ही मालिका 15 सप्टेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी 2 वाजता प्रसारित होणार आहे. यासोबतच नशीबवान ही मालिकासुद्धा 15 सप्टेंबरपासूनच रात्री 9 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर बंद होणाऱ्या मालिकांमध्ये 2:30 वाजता प्रसारित होणारी आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या जागेवर आता शुभविवाह ही मालिका प्रसारित होणार आहे. यामुळे 15 सप्टेंबरपासून शुभविवाह या मालिकेच्या जागेवर दुपारी 2 वाजता लपंडाव ही नवी मालिका प्रसारित होणार आहे. याखेरीज अजय पुरकर, आदिनाथ कोठारे आणि नेहा नाईक यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका 15 सप्टेंबरपासून रात्री 9 वाजता दाखल होत आहे. त्यामुळे रात्री 9 वाजता प्रसारित होणारी थोडे तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मित्रांनो, 15 सप्टेंबरपासून नशीबवान आणि लपंडाव या दोन नवीन मालिका दाखल होत असून थोडं तुझं आणि थोडं माझं यासोबतच आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिका बंद होणार आहे. तर शुभ या मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे. तर स्टार प्रवाह होणाऱ्या या मोठ्या बदलांबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.